मनसेच्या एका बड्या नेत्याचं एका महिला सरकारी अधिकाऱ्यासोबतचं अश्लील वर्तन, सरकारी कार्यालयात जाऊन घातलेला तो धिंगाणा आणि धमकीची ती खळबळजनक भाषा. या घटनेनं कोल्हापूरचं राजकारणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. ज्यांच्यावर जनतेच्या हिताची लढण्याची जबाबदारी आहे त्याच राजकीय पक्षाच्या शहराध्यक्षानं एका महिला अधिकाऱ्यासोबत अत्यंत खालच्या पातळीवरचं वर्तन केलं. नेमकं काय घडलं त्या दिवशी, या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम आणि त्यामागचं नेमकं कारण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Public Katta. मंडळी, कोल्हापूर शहरातलं सार्वजनिक बांधकाम विभागाचं ते कार्यालय. बाहेर सगळं शांत, पण आत मात्र एक वादळ धगधगत होतं. एका मनसेच्या मोठ्या नेत्याची एंट्री आणि तिथूनच या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली. हा नेता एका विशिष्ट माहितीच्या मागणीसाठी आत आला होता, पण त्याची मागणी करण्याची पद्धत, त्याची भाषा आणि त्याचा एकूणच रुबाब सरकारी नियमांना पायदळी तुडवणारा होता. या नेत्याच्या डोक्यात सत्तेची आणि मी काहीही करू शकतो या अविर्भावाची नशा स्पष्ट दिसत होती. जिथे उपस्थित असलेल्या महिला अधिकाऱ्याला याचा जराही अंदाज नव्हता की पुढच्या काही मिनिटात तिच्यासोबत काय घडणार आहे. गुन्हा दाखल झालेल्या या नेत्याचं नाव आहे प्रसाद पाटील. ते मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे kolhapur shahradhyaksha आहेत. त्यांच्यासोबत अभिजित पाटील आणि इतर दोन ते तीन सहकारी होते. राजकारणात सक्रिय असलेल्या एका जबाबदार पदावरच्या व्यक्तीनं असं पाऊल उचलल्यानं सगळ्यांनाच धक्का बसला. प्रसाद पाटील यांनी केलेल्या या कृत्यामुळे फक्त मनसेचीच नव्हे तर संपूर्ण राजकीय वर्तुळाची प्रतिमा डागाळली गेली आहे हे नाकारता येत नाही. प्रसाद पाटील यांनी या महिला अधिकाऱ्याच्या विभागाकडे माहिती अधिकारी कार्याअंतर्गत काही विशिष्ट माहिती मागवली होती. सरकारी नियमांनुसार माहिती अधिकार कायद्याखालील कोणतीही माहिती देण्यासाठी तीस दिवसांचा कायदेशीर कालावधी असतो, पण पाटील यांना ही कायदेशीर मुदत मान्य नव्हती. त्यांना ती माहिती आत्ताच्या आत्ता हवी होती. याच हट्टापायी त्यांनी महिला अधिकाऱ्याशी थेट वाद घालायला सुरुवात केली. मी मागितली म्हणजे लगेच मिळालीच पाहिजे असा थेट पावित्रा त्यांचा होता. हा वाद फक्त माहितीच्या देवाणघेवाणीवर थांबला नाही. मिळालेल्या माहितीनुसार प्रसाद पाटील यांनी महिला अधिकाऱ्याशी बोलताना अत्यंत खालच्या पातळीवरची आणि एकेरी भाषा वापरली. एवढंच नाही तर तक्रारीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांनी फोनवरून बोलताना या महिला अधिकाऱ्याचा उल्लेख चक्क छमिया असा अश्लील शब्दात केल्याचा आरोप आहे. एका महिला अधिकाऱ्याला तिच्या कार्यालयात जाऊन किंवा फोनवर बोलताना असं अपमानास्पद संबोधन वापरणं हे निश्चितच कायद्याचं आणि सभ्यतेचं उल्लंघन आहे. पाटील यांचा संताप एवढ्यावरच थांबला नाही. शासकीय कामकाजाची वेळ संपल्यानंतरही त्यांनी कार्यालयात धिंगाणा घालायला सुरुवात केली. त्यांनी त्या महिला अधिकाऱ्याला अक्षरशः रात्री उशिरापर्यंत थांबून ती माहिती देण्यास भाग पाडले. शासकीय वेळेनंतर कार्यालयात असं थांबवून ठेवणं, अपशब्द वापरणं आणि माहितीसाठी दबाव आणणं हा संपूर्ण शासकीय कामात अडथळा करण्याचा प्रकार आहे.
महिला अधिकाऱ्याला मानसिक त्रास देण्याच्या उद्देशानं हे कृत्य करण्यात आलं असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो. या सगळ्या प्रकरणातील सर्वात गंभीर बाब म्हणजे प्रसाद पाटील यांनी दिलेली धमकी. तक्रारीनुसार त्यांनी कार्यालयात मोठा गोंधळ घातला, अपशब्द वापरून मोठ्यानं बोलतात हे अत्यंत धक्कादायक विधान केलं. ते म्हणाले, ती महिला अधिकारी आहे म्हणून वाचल्या, पुरुष असता तर त्याला कपडे फाडून बाहेर नेऊन मारला असता. हा निव्वळ धमकीचा इशारा नव्हता, तर एका महिला अधिकाऱ्याच्या सन्मानाचा ठेच पोचवणारा आणि गुंडागर्दीची भाषा वापरणारा हा प्रकार होता. विचार करा, ती महिला अधिकारी त्या सरकारी कार्यालयात किती मोठ्या मानसिक दबावाखाली आणि असुरक्षतेच्या वातावरणात काम करत असेल. एकीकडे शासकीय नियम पाळण्याची जबाबदारी आणि दुसरीकडे एका मोठ्या राजकीय नेत्याचा प्रचंड दबाव आणि अश्लील धमकी. या परिस्थितीत तिने दाखवलेला संयम आणि कायद्याचा आधार घेत पुढील येण्याचा तिचा निर्णय खरोखरच कौतुकास्पद आहे. अनेकदा महिला अधिकारी अशा दबावापुढे गप्प बसतात, पण या अधिकाऱ्यानं लढण्याचा निर्णय घेतला. हा प्रकार उघडकीस येताच कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. एका जबाबदार राजकीय पक्षाच्या शहराध्यक्षानं जर असं कृत्य केलं तर सामान्य जनतेनं कोणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न निर्माण झाला. विरोधी पक्षांकडून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात येतोय, तर मनसेच्या नेतृत्वावरील नैतिकतेच्या दृष्टीनं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. राजकीय नेत्यांनी कायद्याचं पालन करायचं की कायद्यालाच हात दाखवायचा हा मूळ प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेत आला. या सगळ्या त्रासातून आणि अपमानातून बाहेर पडल्यानंतर संबंधित महिला अधिकाऱ्यानं कायद्याचा आधार घेण्याचा धाडसी निर्णय घेतला. त्यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि प्रसाद पाटील यांच्यासह अभिजित पाटील आणि इतर दोन ते तीन सहकाऱ्यांविरोधात तक्रार दाखल केली. तक्रारीतील प्रत्येक मुद्दा, प्रत्येक अपशब्द आणि प्रत्येक धमकीची नोंद पोलिसांकडून घेण्यात आली. या तक्रारीच्या आधारावरच आता गुन्हा दाखल करण्यात आला. मंडळी, प्रसाद पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल झालेला गुन्हा हा साधा नाही. यामध्ये शासकीय कामात अडथळा आणणं, विनयभंग करणं, अश्लील भाषेचा वापर करणं, धमकी देणं आणि मारहाणीचा प्रयत्न करणं अशा गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. एका राजकीय नेत्यावर सरकारी कार्यालयात महिला अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होणं ही गोष्ट खूपच गंभीर आहे आणि याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. सरकारी कार्यालये, विशेषतः जिथे महिला अधिकारी काम करतात तिथे सुरक्षित वातावरण असणं आवश्यक असतं. प्रसाद पाटील यांच्यासारख्या कृत्यामुळे कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. कायद्यानं महिलांना सन्मानानं जगण्याचा आणि काम करण्याचा हक्क दिला, पण काही लोक सत्तेच्या जोरावर किंवा पदाच्या जोरावर हे कायदे पायदळी तुडवतात. त्यामुळे आता पोलीस या प्रकरणात कायद्याची धार कशी वापरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही बातमी सोशल मीडियावर आणि कोल्हापूरच्या गल्लीबोळात पसरताच सामान्य जनतेतून तीव्र संताप व्यक्त झाला.
राजकारण्यांनी मर्यादा ओलांडली, त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, महिलांचा आदर राहिलेला नाही अशा प्रतिक्रिया जनतेतून येतात. सोशल मीडियावर या घटनेचा निषेध होत असून अनेक नागरिकांनी महिला अधिकाऱ्याच्या बाजूने खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली. मंडळी, कोल्हापूरच्या शहराध्यक्षावर इतका गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर मनसेच्या पक्ष नेतृत्वाकडून यावर काय भूमिका घेतली जाते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. पक्षाकडून प्रसाद पाटील यांच्यावर कारवाई केली जाते की त्यांची पाठराखण केली जाते हा प्रश्न आता पक्षाच्या प्रतिमेसाठी महत्त्वाचा आहे. जर पक्षानं कठोर भूमिका घेतली नाही तर महिलांचा सन्मान हे मूल्य जपणाऱ्या पक्षाच्या धोरणांवरच प्रश्नचिन्ह उभं राहील. सध्या या प्रकरणाची पोलीस तपासणी सुरू आहे. महिला अधिकाऱ्याच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झाला आणि पोलीस आता सर्व पुरावे गोळा करतात. प्रसाद पाटील आणि त्यांच्या सहकार्यांचे जबाब नोंदवले जातील. कार्यालयातले सीसीटीव्ही फुटेज तपासले जातील. या तपासानंतर या घटनेचं अंतिम सत्य आणि या नेत्यावर नक्की कोणत्या शिक्षा होतात हे स्पष्ट होईल. मंडळी, अशा नेत्यांवर काय कारवाई झाली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.